अशांत मन हे विनवी पायी, अशांत मन हे विनवी पायी. आ आ आ अशांत मन हे विनवी पायी, भेटावी मज श्री गुरु आई, भेटावी मज श्री गुरु आई. व्याकुळला जीव दर्शन घ्याया, व्याकुळला जीव दर्शन घ्याया, व्याकुळला जीव दर्शन घ्याया. आ, आ, आ.
कलियुगी तारक आ तारक कलियुगी तारक आ कलियुगी तारक नित्य गावे आ त्याचे नाम नित्य गावे. स्वामी दत्त राजयेतन, स्वामी राजयेतन नाम नित्य गावे, त्याचे नाम नित्य गावे, भव सिंधुशी तरावे. आ आ भव सिंधुशी तरावे, भव सिंधुशी तरावे.
भरपूर आहे ना, रात्री जेवण करायचे आहे.
आ.
कलियुगी तारक, कलियुगी तारक स्वामी दत्तराजे, त्याचे नाम दोषे तरावे. एका जनार्दनी दत्त, एका जनार्दनी दत्त सभाय स्वानंद भरित, त्याचे नाम नित्य गावे, भवसिंधुशी तरावे. विठ्ठला विठ्ठला. पार्वती आणि तिने सांगितलं की आम्हा तिघी उनी वरवती पतिव्रता त्रिभुवनी असेना. म्हणजे त्रिभुवनामध्ये लक्ष्मी, पार्वती आणि सावित्री यांच्या बरोबरीची कोण पतिव्रत आहे? पण सर्व त्या आई पार्वती आई साहेबांचा गर्व गर्व पाहून मग भगवंताने सांगितलं, म्हणजे आता मी काय सांगू, नारद तुला भेटले म्हणजे सांगतील. नारदांना एवढी जागा भेटली की नारद हजर. ब्रह्मवीणा वाजवत त्या ठिकाणी लगेच आई साहेबांनी पूजा केली. सांगितलं नारदा, म्हणजे या त्रिभुवनामध्ये पतिव्रता कोण? त्यांनी सांगितलं, म्हणजे अत्री ऋषीची असणारी आणि तिने आपापल्या नवऱ्यांची प्रार्थना केली आणि त्यांना सांगितलं की आता एकंदरीत तुम्ही तिथं जा. नारदाच्या म्हणण्याप्रमाणे मार्गदर्शन आपल्या नवरे असणारे भगवान विष्णू, भगवान शिव, ब्रह्मदेव यांची प्रार्थना करून त्यांना पाठवले. मग ते संन्यासाच्या वेशामध्ये आले. आल्याच्या नंतर भिक्षा मृहे, भिक्षा वाढा असं ऐकल्याबरोबर आणि सतीनं काय केलं, तो भरलं महाराज आणि आणलं ते आसानी आले तर म्हणे आम्हाला नग्न भोजन पाहिजे, तुमच्या पातिव्रत्याचं, तुमच्या उदारत्वाचं आम्ही खूप ऐकलं म्हणे, खरी परीक्षा घेण्याकरताच आम्ही आलो आणि मग आम्हाला नग्न भोजन. आता नग्न भोजन म्हटलं म्हणजे ती काय एकोणीसशे चौऱ्याण्णव आणि सांगितलं आमचे नवरे आम्हाला परत द्या. तिने ते पाळणा उचलला, त्यांच्या पुढे ठेवला, घ्या म्हणे, घेऊ पाहिजे ते. मग तिने सांगितलं आम्हाला ते पाहिजे काय, तर एक रांग असावं म्हणे, एखादं लेकरू असावं. मग त्याने सांगितलं आम्ही तिघेही एकरूप होऊन तुझ्या उदरी आम्ही जन्म घेणार. आणि महाराज तो जन्मदिवस आजचा साजरा होतो. म्हणून महाराष्ट्रामध्ये कुठेही जा तुम्ही, मोठे उत्सव होतात, पण चारतेचा कीर्तन म्हणजे चारतेचा कीर्तन. कार्यक्रमाचे बिनचूक कार्यक्रम कसे आणि कार्यक्रम कसे काय जोरात होतील ही जबाबदारी सारसोळा ठेवायचीच नाही. असो, तेव्हा आजचा दिवस हा भगवान दत्तात्रयाचा प्रगट होण्याचा दिवस आहे, जन्म दिवस झाला. वास्तविक भगवंताला जन्म नाही, भगवंताचा अवतार. जन्म होत असतो तो जीवाचा होत असतो. आगा करणे उरावे तैती सुखदुःखी फळावे आणि तयार लागी म्हणजे होतो त्या ठिकाणी गर्भाचा संभव होतो. कशा करता दत्तात्रेय अवतार घेणार आहे? तर विश्व तारावया, विश्वाला उद्धार करण्याकरता, जगाला तारण्याकरता, जगाच्या कल्याणाकरता. आणि म्हणून महाराज दत्तात्रेयांचा अवतार आहे. नाथ महाराजांनी सांगितलं, धरी अवतार विश्व तारावया, आश्रुची आश्रुची अनुसूया धरुणा मास मार्ग तीर्थ उरतो वारस पुत्रवता एका जनार्दनी पूर्ण अवतार, एका जनार्दनी पूर्ण अवतार, निर्गुण निराकार पूर्ण अवतार, एका जनार्दनी पूर्ण अवतार, निर्गुण निराकार आकारले. पुंडलिका दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
बारकं तू आणतो, बारकं बारकं तो घेऊन तो बारका तो तो बारका.
पंधरा वीस मिनिटामध्ये.